Guys, good morning and welcome back to my new video. आणि आता मी चाललोय ते अभिच्या मामाकडे. कशासाठी चाललोय ते तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघा. आणि आता मी आणि अभिषेक रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही चाललोय. So let's go. Finally आम्ही पोहोचलेलो आहे अभिच्या मामाकडे. बघा, हे मामाचं घर आहे आणि आमचं काम होतं आहे. बघा, आता जीप नेणार आहे त्यांची, इकडं जीप आहे, ती नेण्यासाठी आता आम्ही आलेलो आहे इकडं, कारण घरी साकोर्ड्याला तिकडं एक जुनी खाट आहे, ती घेऊन यायची आहे आम्हाला आता परत अभिच्या फ्लॅटवर. सो आता हे बघा, इथे जीप घेऊन आम्ही आता जाणार आहे. So let's go. आता मी फर्स्ट टाइम आज जीप चालवणार आहे. बघूया कसं काय जमते का नाही ते चालवायला. अभि, काय म्हणतो तू?
इझी आहे ती.
इझी आहे.
गाडी सारखी.
अभिन सुद्धा चालवलेली आहे मागे. सो आता बसूया. तो काय आता बघा, फर्स्ट टाइम हे चालत आहे.
स्लो होता ना सुशेगाद.
तर मंडळी बघा, आता आम्ही निघालेलो आहे आता.
आणि कशी आहे चालवायला? एकदम इझी नव्हे?
एकदम मस्त आहे, मजा येते, खूप मजा येते.
फुल इझी आहे. फक्त असं दिसतं की मॉन्स्टर ट्रक वर बसल्यासारखं वरती.
हो, एकदम उंचावर बसल्यासारखं दिसतंय.
आणि ती गिअर पण सेम आहे गाडी सारखीच.
हो.
तो काही टेन्शन नाही आहे. सो आता डायरेक्टली आता तुम्हाला डायरेक्टली आता साकोड्याला जाऊन भेटू.
आता आम्ही पोहोचलेलो आहे धारबंदोड्याला आणि आता चालवत आहे अभिषेक. हे बघा जीप कशी वाटते?
इझी आहे सामकी. मी याच्या पहिले एकदा चालवलेली, सो मला इतकं काय दिसत नाही.
सावकाश चालव पण. सो आता डायरेक्टली तिकडंच घरीच जाऊया आता. तर म्हणजे आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि आता सगळ्यांचं रिॲक्शन बघूया, कारण आम्ही फर्स्ट टाइम आज घेऊन आलेलो आहे जीप. सो जाऊया आता घरी. हे बघा, इकडं सचिन काकाची गाडी आहे आणि तिला जरा प्रॉब्लेम होतोय म्हणून आता मी वाट दाखवत आहे. ये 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 ये. आणि फायनली गाडी सुटलेली आहे. बघा, आईन आता इकडं आडे काढलेले आहे आणि आता बघूया कशी कुठे ठेवायची ती गाडी. ही आमची इकडं कार ठेवलेली आहे. हे बघा, बघा कुठून तरी इकडं आमच्या कुरागात बघा म्हशी घुसलेल्या आहे. हय! हे बघा, आणि मी त्यांच्या मागे धावत आहे बघा. हे बघा इकडे तसं वाट केलेली आहे त्यांच्यानी जायला. हे बघा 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 गेल्या तिकडं. हे बघा इकडून अशा वर सरतात आणि डायरेक्टली इकडं कुरागळामध्ये येतात आणि सगळं खाऊन टाकतात. सो आता जाऊया परत घरी, जेवायचं आहे मी. सो आता जेवायला चाललोय. आता संध्याकाळचे वाजलेले आहे, हे बघा 4:45ला 5 मिनटं आहे. आणि आता मी आजीला एक राऊंड मारण्यासाठी आम्ही बघा जीप घेऊन चाललेलो आहे. हे बघा फर्स्ट टाइम बसत आहे आजी, जरा एक राऊंड मारून आणूया म्हटलं. सो चला.
तो गायस मी आता इथे आजी आणि दादा आता पुढे बसलाय. सो मी आता इथे मागं उभा राहिलाय आणि तुम्हाला आता पुढचा व्ह्यू दाखवतो कसा दिसतो ते. बघा इथून आता कसं दिसतं ते. हे बघा, अरे देवा, आता गेट बंद आहे. आता गाईस मी आता इथे दादालाच उतरवलं गेट काढण्यासाठी, कारण मला परत इथून सगळं उतरून जायचं पडतं, त्यापेक्षा त्याला बरं. तो बघा आजी पण इथे आहे. आजी कसं दिसतं तुला? इथे
बरोबर दिसतंय. कधी बसली नव्हती ती, आता नवीन बसलंय, बरं वाटतं.
ते ट्रकात बसल्यासारखं दिसतं नाही?
हा.
चला चला. ओ हो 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 हो, ते लागलं वरती. अरे नाही यायची नाही. बघा मला खूप छान वाटतंय. ओ वारा एकदम चमचमीत लागत आहे. आणि हे बघा, ओ भाई साहब, ओ इथे जरा डेंजर आहे राहण्यासाठी, खरं असं राहू नये, पण आता आम्ही राहिले आहे. सो आता एकदम असा रमरमीत वारा मारतोय, रमरमीत. तुम्हाला माझा आवाज पण थोडा कमी येत असणार. सो आम्ही इथे जरा आजीला राऊंड मारणार इथेच, तिथेच जरा पुढून आता आम्ही राऊंड मारून परत जाणार.
आता दिला राऊंड मारून आता आम्ही आणलेला आहे आणि आता आम्ही चाललोय ते इकडे खाट आहे, ती डिसमेंटल केलेली आहे. बघा, ही खाट आहे, डिसमेंटल सगळी करून ठेवलेली आहे आणि त्याला वॉर्निश एकदम चकाचक मारून ठेवलेला आहे अभिन. सो आता घालूया जीपमध्ये. तर आता बघा, आता ठेवूया.
ही आता उलट घे.
आणि फक्त आता बघा, हे राहिलेलं आहे आमचं.
हे मला सायडीन सायडीन घालूया.
फायनली आम्ही फ्लॅटवर पोचलेलो आहे आणि खाट पण आम्ही इकडं आणून ठेवलेलं आहे बघा. आणि इकडं मेस्त आलेला आहे. आता प्लायवूड आणायचं चाललंय, आता विचार चालू आहे आणायचं की नाही ते. सो हे बघा, इकडं आम्ही गाडी ठेवलेली आहे. हे बघा, आता आम्ही चाललोय ते प्लायवूड आणण्यासाठी. हे बघा, आता आम्ही इकडं आलोय प्लायवूड बघण्यासाठी. हे बघा, इकडं सगळे प्लायवूड आहे, कुठला घ्यायचा ते आता बघूया. आता फायनल आम्ही बघा इकडं प्लायवूड आणलेला आहे आणि आता आम्ही परत चाललोय ते गाडी द्यायला अभिच्या मामाकडे परत चाललोय. So let's go.
Guys, आता फायनली मी इथे मामाकडे पोचलेलो आहे आणि इथे गाडी दिलेली आहे आणि इथे आमची ॲक्टिवा घेऊन आता आम्ही डायरेक्टली चाललो आहे फ्लॅटवर. सो आता तुम्हाला आता डायरेक्ट तिथेच भेटतो.
तर काय, आता फायनली आम्ही पोचलो आहे फ्लॅटवर आणि आमचं खाऊन पिऊन पण झालेलं आहे. आणि बघा, काकू आता इकडं खायला बसलेली आहे, पुलाव खाते ती. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.